तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एका नवीन रेसिपी व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बनवायचे आहेत तुमच्या आवडीचे असे खारे शेंगदाणे आणि तेही येते चुलीवरती. तर अगदी बाजारामध्ये भेटतात तसेच अगदी शेंगदाणे आज आम्ही बनवणार आहोत आणि तेही ते चुलीवरती गावरान पद्धतीने. तर मित्रांनो, हे कसे बनवायचे तर आपण या व्हिडिओमध्ये सगळी माहिती पाहणार आहोत. तर तुम्ही हा व्हिडिओ नक्कीच कंटिन्यू शेवटपर्यंत पहा. तर चला आपण आता लगेच बनवायला सुरुवात करूया. तर पहा मित्रांनो, आता हे ते आमची चूल पेटवलेली आहे आणि त्यासाठी हे घेतले तर आम्ही शेंगदाणे. तर मित्रांनो, हे आम्ही अर्धा किलो शेंगदाणे घेतलेले आहेत. तर थोडे मोठ्या साईजचे शेंगदाणे घेतलेले आहेत आणि कढईमध्ये आम्ही आता पाणी उकळून घेणार आहोत आधी. तर हे सगळे शेंगदाणे आता आपल्याला या पाण्यामध्ये शिजवून घ्यायचे आहेत. तर त्यासाठी बरंच पाणी आम्ही घेतलेलं आहे कढईमध्ये. तर आता हे पाणी उकळल्यानंतरच मगच आपल्याला यामध्ये हे शेंगदाणे शिजवायचे आहेत. तर त्यासाठी आपल्याला एक चमचा मीठ टाकायचं. तर आम्ही एक चमचा येथे मीठ घेतलेलं आहे. तर पाण्याला उकळी आल्यानंतर मगच आम्ही हे शेंगदाणे पाण्यामध्ये शिजायला टाकणार आहोत. तर चला आता झटपट असे उकळवून घेऊ पाणी. तर पहा मित्रांनो, आता पाण्याला उकळी आलेली आहे आणि आता आम्ही हे शेंगदाणे शिजायला टाकणार आहोत. तर पहा, उकळत्या पाण्यामध्ये आम्ही आता हे शेंगदाणे शिजवून घेणार आहोत. तर हे शेंगदाणे मित्रांनो आपल्याला आठ ते दहा मिनिटांपर्यंत पाण्यामध्ये शिजवून घ्यायचे आहेत. तर चला आपण आता शिजवून घेऊ आठ ते दहा मिनिट.
तर आठ ते दहा मिनटं आपले शेंगदाणे शिजून झालेले आहे आणि आपण आता ते शेंगदाणे काढून घेणार आहोत. तर एकदम भारी असे शिजलेले आहे शेंगदाणे. आता तर हे शेंगदाणे आपण टावेलवरती सुकवून घ्यायचे आहे आपल्याला. तर पातळ असे पांगून ठेवायचे आहे. तर हे थोडा वेळ असे सुकवून घ्यायचे आहे. तर आपले शेंगदाणे सुकेपर्यंत आपण आता मीठ गरम करून घेणार आहोत. तर आपण बारीक मीठ घेतलेलं आहे.
तर मीठ पूर्ण गरम होईपर्यंत आपल्याला असंच हलवत राहायचं आहे. तर आपले शेंगदाणे सुकलेले आहेत आणि आपण आता हे जमा करून घेणार आहोत. एका भांड्यामध्ये जमा करायचे आहे. तर मीठ तापलेलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला आता शेंगदाणे टाकायचे आहे. तर हे शेंगदाणे आम्ही निमेच टाकणार आहोत. कढई बारीक असल्यामुळे आम्ही निमेच शेंगदाणे टाकणार आहोत.
तर पहा मित्रांनो, हे शेंगदाणे आपल्याला थोडे ओलसर आहे तर तेव्हाच मिठामध्ये टाकायचे आहेत. पहिल्यांदा थोडे ओलसर होतील, परंतु हे नंतर सुकतात. मित्रांनो, हे ओलसर झाल्यानंतर मीठ हे त्याच्यामध्ये चांगलं जिरतं, म्हणजे मीठ त्याला चांगलं चिटकतं. तर थोडं गरम झाल्यानंतर हे सुकून जातात. तर आता हे चांगले आपण थोडा वेळ हलवून घेणार आहोत. तर भाजून होईपर्यंत आपल्याला हे सारखं हलवीत राहायचं आहे, म्हणजे शेंगदाणे जळत नाही. तर मित्रांनो, आता थोडा वेळ झालेला आहे आणि पहा आता शेंगदाणे एकदम सुके झालेले आहे. तर शेंगदाण्याला जे पण पाणी होतं तर ते आता सुकलेलं आहे आणि मीठही शेंगदाण्याला चांगलं चिटकलेलं आहे. तर पहा आपल्याला आता हे भाजायचे आहेत अजून थोडा वेळ. आणि आता आमचे खारे शेंगदाणे तयार झालेले आहेत. तर पहा खूप छान असे खारे शेंगदाणे आता तयार झालेले आहेत. तर आता हे शेंगदाणे आम्ही काढून घेणार आहोत. तर झारणीने आम्ही आता शेंगदाणे काढून घेणार आहोत. तर पहा झारणीने एकदम असे झटपट काढता येतात. तर पहा खूप छान असे भाजलेले आहेत. तर आता हे सगळे शेंगदाणे आम्ही काढून घेणार आहोत. तर एकदम कडक भाजले आहेत, कुरकुरीत झालेले आहे आता.
तर पहा मित्रांनो, एकदम असे कुरकुरीत शेंगदाणे तयार झालेले आहेत. तर खळखळ आवाज येतोय, तर एकदम कुरकुरीत झालेले आहेत. तर पहा एकदम छान भाजलेले आहेत. तर खूप छान मित्रांनो, अशा प्रकारे कुरकुरीत हे शेंगदाणे आज आम्ही बनवलेले आहेत. तर आपण आता टेस्ट करून पाहणार आहोत तर कसे झालेले आहेत ते. तर मित्रांनो एकदम कुरकुरीत झालेले आहेत. तर मित्रांनो खूप छान लागतात. तर अशा प्रकारे मित्रांनो आपण सुद्धा एकदम घरच्या घरी एकदम भट्टीसारखे असे खारे शेंगदाणे बनवू शकता. तर मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कॉमेंट करून सांगा आणि तुम्हाला जर आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा आणि या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा आमच्या असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. तर चला मित्रांनो, पुन्हा भेटूयाचे एका नवीन व्हिडिओमध्ये.